आणखी एक महत्त्वाची बातमी, गिरीश महाजन आणि अनिल गोटे एकमेकांचे राजकीय शत्रू आणि आता गिरीश महाजनांविरोधात अनिल गोटेंनी तक्रार केली आहे. अनिल गोटेंनी पोलीस महासंचालकांकडे तक्रार केली आहे. ईव्हीएम WiFi द्वारे हॅक केल्याचा आरोप आहे आणि धुळे पालिका निवडणुकीमध्ये ईव्हीएम हॅक केल्याचा दावा केलाय अनिल गोटेंनी आणि याच संदर्भात तक्रार केली आहे त्यांनी गिरीश महाजनांविरोधात पोलीस महासंचालकांकडे. ईव्हीएम WiFi द्वारे हॅक केल्याचा आरोप आहे अनिल गोटेंचा आणि धुळे पालिका निवडणुकीमध्ये सुद्धा ईव्हीएम हॅक केल्याचा दावा अनिल गोटेंनी केलाय आणि पोलीस महासंचालकांकडे गिरीश महाजनांविरोधात अनिल गोटेंनी तक्रार दाखल केली आहे. ईव्हीएम हॅकचं प्रकरण आपण सध्या ज्वलंत प्रकरण पाहतोय आणि याच संदर्भात आता अनिल गोटेंनी तक्रार केली आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सुनील काळे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. सुनील, आता ईव्हीएम हॅकिंगचा धागा पकडतच अनिल गोटेंनी केलेली तक्रार गिरीश महाजनांविरोधात, काय माहिती?
श्वेता, निश्चित ज्या पद्धतीनं काल एका हॅकर्सने अशा पद्धतीचा आरोप केला त्याच पार्श्वभूमीवरती पोलीस महासंचालक दत्ता पडसलगीकर यांच्याकडे एक तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये स्वतः भाजपचे आमदार अनिल गोटे यांनी ही तक्रार दाखल केली आहे. गिरीश महाजन जे जलसंपदा मंत्री आहेत, त्याचबरोबर जयकुमार रावल जे पर्यटन मंत्री आहे आणि सुभाष भामरे जे संरक्षण राज्यमंत्री आहेत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी अनिल गोटे यांनी केलेली आहे. कारण की धुळे महानगरपालिकामध्ये ईव्हीएम मशीन या नेत्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या संगनमतानं हॅक केल्याचा आरोप अनिल गोटे यांनी केला आहे. आता कशा पद्धतीनं या तक्रारीची पोलीस दखल घेतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण विशेष म्हणजे भाजपच्याच आमदारांनी अशी भाजपच्या मंत्र्याविरोधात ईव्हीएम मशीन बद्दल तक्रार करणं एक संशयाचं वातावरण निर्माण करतं, कारण की ज्या पद्धतीने ईव्हीएमच्या घोळाबद्दल विरोधकांकडून वारंवार प्रश्न उपस्थित केले जात आहेत. श्वेता.
बिलकुल सुनील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.